नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मी बघितलेले पत्रकार म्हणून आजवरचे मुख्यमंत्री असा माझा आजचा विषय आहे. तो पुढे कदाचित मला व्यापक पण करायचा आहे, कारण अंतुले ते फडणवीस बहुतेकांना मी अतिशय जवळून बघितलं आहे. त्यामुळे त्यांच्यातले प्लस आणि मायनस पॉईंट्स हे मला नेमके सांगता येतील, आजवर अनेकदा सांगत आलो आहे. पण जे एका चुटक्यानं सुरुवात करतो मित्रांनो, की एक धन्ना सेठ नावाचा श्रीमंत तरुण एका डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टरांना म्हणतो की डॉक्टर, दादा कोंडकेंच्या भाषेत बोलायचं झाल्यास चार आण्याला तीन आणले काय ग तुम्ही केले, ते सारे प्रयोग, ते निरोध, ते विरोध, ते सारे मी वापरतो, तरीही माझ्या बायकोला दिवस जातात. डॉक्टरांनी त्याला एकच सांगितलं की तुमच्या शेजारी जे अविनाश आदिक राहतात त्यांना पण त्यातले चार तुम्ही देत चला, म्हणजे तुमच्या पत्नीला दिवस जाणार नाहीत. मित्रांनो, हा गमतीचा भाग झाला. पण असे एक मुख्यमंत्री होते, तुम्हाला माहिती आहे की साधारणतः एकोणीसशे नव्वद नंतर आपल्या या राज्यात, देशात, जगात जमिनींना अनन्यसाधारण महत्त्व आलं, अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालं. जमिनींच्या जमिनींचे भाव कडाडले, गगनाला भिडले आणि ज्यांनी एकोणीसशे नव्वद नंतर जमिनींमध्ये गुंतवणूक केली ते कुठल्या कुठे गेले. अगदी कालपर्यंतचा सामान्य, सर्वसामान्य किंवा आर्थिकदृष्ट्या जो कमकुवत होता तो खूप श्रीमंत झाला आणि त्यातूनच एक बिल्डर लॉबी जन्माला आली. गँगस्टर संपले आणि हे भूमाफिया, बिल्डर लॉबी मोठ्या प्रमाणात जन्माला आली. ती या गँगस्टर्सपेक्षा पण खतरनाक आहे. तर असे एक मुख्यमंत्री होते, मला त्यांचं नाव सांगायचं नाही. जमिनींना महत्त्व प्राप्त झाल्यानंतर ते नेमके मुख्यमंत्री झाले. त्यामुळे स्वाभाविकच म्हणजे साऱ्याच मुख्यमंत्र्यांकडे जमिनींच्या संदर्भामध्ये जमिनी सोडवण्यासाठी, महसूल खात्याच्या जाचातून मुक्तता करण्यासाठी, भानगडींच्या जमिनी क्लिअर करण्यासाठी विशेषतः मुंबईतून, ठाणे, पुणे, वेगवेगळ्या मोठमोठ्या शहरातून कधी महसूल मंत्री तर कधी मंत्री म्हणून त्यांच्याकडे जे जमिनींचे व्यवहार घेऊन यायचे, तर ते नक्कीच त्यांच्या ओळखीचे नेते असायचे, दलाल असायचे, आसपास वावरणारे असायचे, त्यांच्या ओळखीचे असायचे. तर हे कधी मंत्री तर कधी मुख्यमंत्री म्हणून राहणारे महाशय त्या दलालाकडून किंवा जो काम घेऊन यायचा त्याच्याकडून त्या जमिनींच्या सगळ्या माहिती घ्यायचे आणि जमिनींचे मालक नेमके कोण आहेत त्याची हळूच विचारणा करून त्या मालकांचा नंबर घ्यायचे. त्यानंतर तो जो जमिनींचं व्यवहार घेऊन त्यांच्याकडे आलेला माणूस तो बाजूला पडायचा आणि ही थेट त्या जमीन मालकाला फोन करून तू माझ्याकडे ये, मी तुझी जमीन क्लिअर करून देतो सांगायचे आणि ती जमीन क्लिअर करून दिल्यानंतर स्वतःच विकत घेऊन मोकळे व्हायचे. मी तो नेमका तुम्हाला चुटका त्याच पद्धतीने सांगितला आहे. असे प्रत्येक स्टाईलचे मुख्यमंत्री मी अतिशय जवळून बघितले. अर्थात या पद्धतीनं त्या कधी मंत्री असलेल्या कधी मुख्यमंत्री झालेल्या त्या नेत्यांना ब बखळ पैसा कमावला असेल, पण फार काळ अशा पद्धतीनं तुम्हाला कौटुंबिक स्वास्थ्य मिळत नाही किंवा त्या पैशांचं जे सुख तुम्हाला उपभोगायचं असतं ते तुम्हाला शक्य होत नाही. थोडक्यात काय तर तेच की तुमचा वक्त कदाचित चांगला असू शकतो, त्यातून अंत कधी चांगला निघत नाही. मित्रांनो, अनेकदा असे नेते असायचे किंवा झाले, विशेषतः काँग्रेसच्या काळात ते फार घडायचं की अनेक नेते स्पर्धेत असायचे. मग कधी रोहिदास पाटील असतील, रामराव आदिक असतील, रणजित देशमुख असतील किंवा अजित पवार असतील, जयंत पाटील असतील, अनिल देशमुख असतील, असे कितीतरी नेते जेव्हा केव्हा नवीन मुख्यमंत्री बदलाचे वारे व्हायचे तेव्हा त्यांची नावं चर्चेत असायची. अगदी विलासराव देशमुख, शिवराज पाटील किंवा सुशीलकुमार शिंदे यांचं देखील नाव स्पर्धेत असायचं, पण भलताच तिसराच कोणीतरी मुख्यमंत्री होत असे. विलासराव तर दरवेळी कपाळावर हात मारायचे आणि बाजूला बसायचे किंवा मिळेल ते मंत्रिपद शपथविधीला जाऊन मोकळे व्हायचे. पण एकदाचे विलासराव, सुशीलकुमार सारे मुख्यमंत्री झाले.
अंतुले नक्कीच वेगळ्या पद्धतीचे मुख्यमंत्री होते, गरिबांना आवडणारे. आणि मुसलमानांच्या आयुष्यात तर ते वर्ष दीड वर्ष जेवढे काय मुख्यमंत्री होते त्या दर दिवशी त्यांच्या आयुष्यामध्ये दिवाळी होती, ईद होती, सॉरी. पण संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजना अंतुलेंनी आणल्या. त्यां ते गरिबांवर, अर्थातच मुस्लिम समाज देखील फार मोठ्या प्रमाणावर गरीब होता, त्यामुळे त्या प्रेमापोटी आणि एकंदरच काँग्रेसला मतदान व्हावं त्या दृष्टीनं त्यावेळचा जो अगदीच आर्थिकदृष्ट्या मागासलेला समाज होता त्यासाठी अंतुलेंची भूमिका नक्कीच पॉझिटिव्ह होती. ते धडपडायचे, पण फार काळ टिकले नाहीत. अगदी अल्पकाळात ते मुख्यमंत्री राहिले आणि त्यानंतर एकदा केंद्रात मंत्री झाले, पण नंतर अंतुलेंसारखा डॅशिंग मुख्यमंत्री, डॅशिंग नेता शरद पवारांनी पुन्हा त्याला कधीही मानवर करू दिली नाही. नारायण राणेंना देखील मुख्यमंत्रीपद फार काळ मिळालं नाही. मनोहर जोशी सतत चार वर्ष मुख्यमंत्री होते आणि त्यानंतर अगदी शेवटल्या वर्षामध्ये काही महिने राणे मुख्यमंत्री होते. त्यानंतर त्यांना देखील ती संधी चालून आली नाही. मित्रांनो, एकनाथ शिंदे होते, शिवाजीराव पाटील निलंगेकर, अशोक चव्हाण किंवा उद्धव ठाकरे किंवा मनोहर जोशी, शरद पवार, त्यानंतर बाबासाहेब भोसले, सुशीलकुमार शिंदे, विलासराव देशमुख असे कितीतरी मुख्यमंत्री मी फार जवळून बघितले. त्यापैकी मला सर्वाधिक राग आला किंवा राग यायचा किंबहुना अधिक वाईट वाटायचं अशोक चव्हाणांविषयी. अशोक चव्हाणांविषयी प्रेम असण्याचं कारण म्हणजे त्यांचे पिताश्री शंकरराव चव्हाण. काँग्रेसनं शंकरराव चव्हाण आणि अर्थातच पृथ्वीराज हे दोघंही चव्हाण एक उत्तम मुख्यमंत्री म्हणून या राज्याला दिले. विरोधासाठी विरोध किंवा काँग्रेसचे म्हणजे वाईटच ही भूमिका मनात असता कामा नये. पण शंकरराव यांनी त्यांच्या काळामध्ये कधीच शरद पवारांना तोंडवर काढू दिलं नाही. शरद पवार अस्वस्थ व्हाय असायचे व्हायचे.
पण शंकरराव हेडमास्तर होते. पृथ्वीराज हे खऱ्या अर्थानं त्यांचे चिरंजीव शोभले असते, कारण अशोक चव्हाण देखील मुख्यमंत्री झाले, पण ते अगदीच ज्या पद्धतीनं बापाची तत्व होती, सत्व होतं, त्या पद्धतीनं ते कधीच वागले नाही. त्यांच्या पावलावर पाऊल खऱ्या अर्थानं पृथ्वीराज चव्हाण होते. पण आता पृथ्वीराज थकले आहेत, त्यांची केविलवाणी धडपड, पुढे येण्यासाठीची पळापळ वाईट वाटतं. पण आता काँग्रेसमध्ये विशेषतः गांधी कुटुंबियांमध्ये का कोण जाणे, पण पृथ्वीराज चव्हाण यांचं स्थान न उरल्यामुळे आणि आता या निवृत्तीच्या काळामध्ये उगाचच कशाला आपण बंडखोरी करायची या विचारानं जरी पृथ्वीराज कुठली भूमिका घेत नसले तरीही त्यांना कळून चुकलं आहे की आता आपल्याला राजकीयदृष्ट्या पुढे कुठलंही स्थान मिळणार नाही आणि त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये आयुष्याच्या संध्याकाळी नक्कीच जायचं नाही. तर अशोक चव्हाणांबद्दल राग यासाठी जे मी नेहमी आमच्या पत्रकारांना देखील सांगतो, प्रत्येकालाच सांगतो, सत्तेसभोवताली जे असतात की तुम्ही जेव्हा सत्तेसभोवताली येता असता तेव्हा तुम्हाला सहजगत्या पैसा मिळत असतो. थेंबे थेंबे तळेसाचे या पद्धतीने जर तुम्ही भूमिका घेतली तर सत्तेसभोवताली तुमचं टिकणं दीर्घकाळ राहतं. पण नेमकं ते घडत नाही. लोकांना फार घाई होते, गरज नसताना पैशांच्या मागे राहतात. किंबहुना मी त्या श्रीजयाला तेच सांगेल, ती आता आमदार झालेली आहे, की आजोबांच्या पावलावर पाऊल ठेव, वडिलांच्या नाही. वडिलांचे गुण घ्यायचे असतील तर प्रदेशाध्यक्ष या नात्यानं मात्र अशोक चव्हाणांची उत्तम कामगिरी होती. किंबहुना अशोक चव्हाण प्रदेशाध्यक्ष पदावरून पायउतार झाले आणि त्यानंतर राज्यातली काँग्रेस संपली, रसातळाला लागली, संपुष्टात आले. ते प्रदेशाध्यक्ष म्हणून उत्तम होते, मोठ्या मनाचे होते, कार्यकर्त्यांना नेत्यांना सांभाळून घ्यायचे. त्या पद्धतीचा प्रदेशाध्यक्ष काँग्रेसला त्यानंतर कधीही मिळाला नाही आणि त्यामुळे काँग्रेसची वाताहत झाली. तर श्रीजयाला आता तिच्या आमदारकीची सुरुवात आहे, पण उत्तम तिला भवितव्य आहे. आजोबा शंकरराव चव्हाण आणि पिताश्री अशोक चव्हाणांचा तिला राजकीय वारसा आहे, उत्तम फ्युचर आहे. त्यामुळे ज्या चुका बापानं केल्या त्या चुका तिनं टाळल्या. अजिबात गरज नाही आर्थिकदृष्ट्या अगदी एकाही रुपयाची किंवा पैसे मिळवण्याची त्यांना गरज नाही, किंबहुना त्यातले खूप त्यांनी वाटून टाकावे, मोकळं व्हावं, तरीही पुढल्या दहा पिढ्या बसून खाता येईल एवढी संपत्ती त्यांच्याकडे आहे. जे नेमकं हे काम अशोक चव्हाणांनी केलं आहे. त्यातून अशोक चव्हाणांना पैसे मिळाले, पण त्यांना जो त्याची फार मोठी किंमत मोजावी लागली. किंबहुना भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीसांची फ्रेंडशिप दोन्ही त्यांच्या नशिबात नसते तर मोठं कठीण काम झालं असतं. देवेंद्र फडणवीस आणि ते शेजारी राहायचे. फडणवीस विरोधी पक्ष नेते होते आणि शेजारी महसूल मंत्री म्हणून राहायचे. दोघांमध्ये मैत्री निर्माण झाली. मग कधी वेषांतर करून फडणवीसांनी त्यांच्या बंगल्यात जायचं, तर कधी यांनी त्या भिंतीवर उडी मारून फडणवीसांकडे जेवायला बसायचं. असा तो का फ्रेंडशिप त्यांची बहरत गेली आणि त्यातून अर्थातच फडणवीस अशोक चव्हाणांच्या पाठीशी उभे राहिले. अन्यथा फार कठीण होतं. कदाचित अशोकरावांना शंभर टक्के तुरुंगात जावं लागलं असतं. ती चूक आता श्रीजयानं करू नये. तिला मंत्रिमंडळात घुसायला जायला स्थान मिळायला फारसं कठीण नाही. मित्रांनो, जर शंकररावांच्या पावलावर पाऊल ठेवत आणि थेंबे थेंबे तळे साचे पद्धतीनं अशोक चव्हाण वागले असते, कधी मंत्री म्हणून, कधी मंत मुख्यमंत्री म्हणून, पुन्हा मंत्री म्हणून, तर फार वेगळं नेतृत्व मराठवाड्याला मिळालं असतं. दुर्दैवानं ते घडलं नाही. पण पुन्हा तेच की अंतुले ते फडणवीस हा मुख्यमंत्र्यांचा कालखंड खऱ्या अर्थानं लक्षात राहतो किंवा लक्षात राहते ती फडणवीसांचीच कारकीर्द. आधी देखील मुख्यमंत्री म्हणून आणि आज देखील. अर्थात एकनाथ शिंदे कुठे कमी पडले असे मी म्हणणार नाही, परंतु एकनाथ शिंदेंना मी पुन्हा तेच सांगतो की साऱ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, पक्षाला साऱ्यांना सांभाळण्याच्या नादामध्ये त्यांची कुठेतरी त्यांची आर्थिक कोंडी होत असते, होत असायची आणि त्यातून ते भरकटले.
त्यांनी देखील आपला भविष्यामध्ये अशोक चव्हाण होणार नाही याची मोठी काळजी घेण्याची गरज आहे. पण खूप छान मुख्यमंत्री होते. कुठे नावं ठेवावं म्हणजे अंतुलेनंतर खऱ्या अर्थानं सर्वसामान्यांचे, गरिबांचे मुख्यमंत्री म्हणून नक्कीच एकनाथ शिंदे आगळेवेगळे होते. पण या साऱ्यांमध्ये कारकीर्द लक्षात राहते आहे ती अर्थातच देवेंद्र फडणवीस यांची, कारण त्यांच्या दररोजच्या कार्यक्रमांचा अगदी त्यांच्या एक एक तास ते काय करतात, दर तासाचा मी अभ्यास करत असतो. आणि आपला वेळ, आपला मुख्यमंत्री कारकिर्दीचा वेळ कुठेही वाया जाणार नाही, वायफळ जाणार नाही याची मोठी काळजी फडणवीस घेतात. आणि इतर मुख्यमंत्र्यांना जे फारसं जमलं नाही, जे त्यांनी फारसं केलं नाही, त्याची काळजी फडणवीस घेतात. आणि ती काळजी म्हणजे चौफेर प्रगती साधण्याची. त्यांच्या मनात हे कधीही नसतं की मी विदर्भातला म्हणजे केवळ विदर्भाचा विकास घडला पाहिजे. त्यांचं त्या गांधारीसारखं आहे, शंभरही मुलांवर प्रेम आहे. अगदी डोळ्यावर पट्टी बांधून त्या शंभर लोकांवर ते प्रेम करतात. त्यामुळे प्रेम करताना, प्रगती साधताना त्यांच्या डोळ्यावर पट्टी असते. आपण अमुक कुठल्या भागासाठी निर्णय घेतो आहे, काय करतो आहे, त्यातून त्यांना ते दिसत नाही. त्यांना एवढं ठाऊक असतं की मी राज्यातल्या कुठल्या तरी भागाचा विकास साधतो आहे. आणि सर्वाधिक शेवटचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अर्थातच उद्धव ठाकरे यांचा. सारं काही आपल्यासाठी या भूमिकेतून उद्धव ठाकरे सतत वागत आले, सतत वागत राहिले आणि त्यातून त्यांनी कधीही भरून न येणारी पोकळी, राजकीय पोकळी निर्माण केलेली आहे. यानंतर भलेही ते राज ठाकरे यांचा हातात हात घेतील, मुसलमानांना जवळ करतील, शरद पवारांच्या गळ्यात पडून त्यांना मिठ्या मारतील, पण त्याचा काही उपयोग नाही. सारं काही आपल्यासाठी, मुख्यमंत्रीपद आपल्यासाठी, मंत्रीपद आपल्यासाठी. नशीब त्या लहानग्याला त्यांनी राज्यमंत्रीपद दिलं नाही. थोडक्यात काय तर मातोश्री बाहेर उद्धव ठाकरे पडले आणि त्यांचं हे ओंगळ स्वार्थी रूप नेमकं उघडं पडलं आणि तेथेच उद्धव ठाकरे संपले. मित्रांनो, अर्थातच मुख्यमंत्री माझ्या नजरेतून हा विषय इथे संपत नाही. तूर्त एवढंच. नमस्कार.